विविध सामाजिक संस्था, संघटना व दिव्यांग संस्था संघटना यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार एका दिव्यांग व्यक्तीला आर्थिक मदतीची गरज होती. रुपेश म्हात्रे व दिव्यांग सामाजिक संस्था उरण, शिवशंभो दिव्यांग संघटना, नगर परिषद उरणचे कर्मचारी, दिव्यांग कर्मचारी संघटना यांनी तसेच विविध दिव्यांग सामाजिक संस्था संघटना यांनी केलेल्या आवाहनाला योग्य तो प्रतिसाद मिळाला. एक दिव्यांग व्यक्तीच्या मदतीसाठी सर्व दिव्यांग धावून गेले आहेत. उरण तालुक्यातील दिव्यांग बांधवांनी राजेश ठाकूर यांना मदतीचा हात दिला. सारडे गावात राहणारे राजेश धनाजी ठाकूर हा गरीब कुटुंबातला एक मूकबधीर दिव्यांग मुलगा कुठेही मिळेल तेथे लेबरचं काम करायचा. काही दिवसांपूर्वी तो आजारी पडला आणि त्याच्या पूर्ण बॉडी चेकअप केली तेव्हा असं समजलं की त्याला हाडांचा कॅन्सर झालाय. औषधं चालू केली, पण आताच्या घडीला दोन दोन दिवसांनी त्याला डायलिसिस करण्यासाठी खारघर येथे हॉस्पिटलमध्ये जाऊन यावे लागते. ही बाब लक्षात येताच सर्वांनी त्याला मदतीचा हात दिला. दिव्यांग सामाजिक संघटना उरण, शिवशंभो दिव्यांग संघटना उरण, नगर परिषदेचे कर्मचारी, दिव्यांग कर्मचारी संघटना यांनी दिव्यांग राजेश ठाकूर यांना मदत केली. एक दिव्यांग दुसऱ्या आजारी दिव्यांग बांधवाला मदत करायला पुढे आला आहे, यावरून आज हेच दिसून आले की अजूनही माणुसकी जिवंत आहे. माणसाने माणसाशी माणसासमान वागणे, एकमेकांना सहाय्य करू अवघे धरू सुपंथ अशी युक्तीनुसार प्रत्यक्ष मदत करून गरीब राजेश ठाकूर यांना मदत करण्यात आली. सारडे येथील दिव्यांग बांधव राजेश ठाकूर हे एक 1.5 वर्षांची मुलगी आणि सातवी शिकणारा मुलगा, पत्नी यांच्यासह कुटुंब जीवन जगत आहेत. त्या दिव्यांग कुटुंबातील कर्त्या पुरुषाला लवकर बरा होऊ दे अशी प्रार्थना सर्व दिव्यांग बांधव व विविध सामाजिक संघटना, संस्था, दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी, सदस्यांनी केली असून विविध क्षेत्रातील दानशूर व्यक्तींनी दिव्यांग राजेश ठाकूर यांना सढळ हाताने मदत करावी असे आवाहन करण्यात आले आहे.